मस्त अशी गावाकडून मेथीची भाजी आलेली आहे, अगदी कोवळी कोवळी आणि मस्त छान अशी. तर आता ही सगळी भाजी मी काढून घेते, थोडीशी निवडून पण घेणार आहे. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मला छान अशी यामधलीच एक मेथीची मला रेसिपी बनवायची आहे, पारंपरिक रेसिपी बनवणार आहे. तर इथं तांदूळसुद्धा आणलेले आहेत.
नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गच्चीवरती मला थोडीशी काहीतरी करायचं आहे, तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते काय करायचं आहे ते.
बादलीमध्ये मी 5 ते 6 विटा घेतलेल्या आहेत आणि या विटा आता मला गच्चीवरती न्यायच्या आहेत. तर चला ह्या विटा गच्चीवरती नेते आणि मग तुमच्याशी बोलते. विटा इथं मी गच्चीवरती आणलेल्या आहेत आणि या कुंड्यांमध्ये बघा मस्त अशी रोपं आलेली आहेत. कशाचे आहेत ते सुद्धा सांगते तुम्हाला. इथं थोडंसं मी ह्यामध्ये तण उगून आले तर ते काढत आहे. आणि यामध्ये ना मी 4 कुंड्यांमध्ये इथं मी बिया पेरलेल्या आहेत, म्हणजे बिया टोकलेल्या आहेत. तर ह्या थोड्याशा आलेल्या नाही आहेत, त्या 2 कुंड्या आहेत त्या आहेत वाटाण्याच्या. इथं मस्त आपला निशिगंध आहे आणि ह्या 2 कुंड्या आहेत त्या दुधी भोपळा आणि दोडका. तर याच कुंड्यांच्या खाली घालण्यासाठी मला विटा पाहिजे होत्या, म्हणून मी विटावरती आणलेल्या आहेत, जेणेकरून बघा खाली कुंडी ठेवली ना की मग मुंग्या वगैरे लागतात आणि ओलसरपणा असतो, त्यामुळे मुंग्या जास्त लागतात. मग म्हटलं चला विटावरती अंतराळी ठेवूया, म्हणजे आपल्याला खाली पावडर वगैरे टाकता येते मुंग्यांसाठी, म्हणून मग अशी विटा ठेवल्या आणि त्यावरती अशी कुंडी ठेवायची. तर अशा त्या तिन्ही चारी कुंड्या आहेत, तर त्या अशाच मी विटावरती ठेवून देते, म्हणजे मला पावडर वगैरे नंतर मुंग्या जर झाल्या तर टाकता येईल. तर अशा प्रकारे या सर्व कुंड्या आहेत जे बादली किंवा ड्रममध्ये जी काही मी रोपं किंवा बिया लावलेल्या आहेत, तर ते सगळ्या कुंड्या मी अशा विटांवरती ठेवून देते. आणि प्रत्येक जो काही पिलर आहे तर पिलरच्या जवळच मी अशा कुंड्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पिलरवरती मला काट्या वगैरे असं ठेवून वेल जर समजा मोठा आला तर मला ते थोडंसं असं वेल लोंबकळत ठेवण्यासाठी सुद्धा मदत होईल, यासाठी पिलरजवळ अशा कुंड्या मी प्रत्येक पिलरजवळ ठेवून दिलेल्या आहेत मस्त अशा. आणि अजून पण मला थोडेसे वाटाण्याचे वगैरे अजून पण मला बिया लावायच्या आहेत, तर बघूया.
छान असं मी एका कुंडीमध्ये दोडका लावला आहे, एका कुंडीमध्ये भोपळा लावला आहे, दुधी भोपळा, आणि 2 कुंड्यांमध्ये वाटाणा लावला आहे. पण वाटाण्याचे अगदी एक दोन एक दोनच रोपं उगून आलेत, जास्त काही नाही आले. दुधी भोपळा आणि दोडका भरपूर जास्त उगून आलेत. तर बघूया आता नंतर त्यांची वाढ कशी कशी होणार आहे काय. मला थोडंसं ते वेल जर आले छान असे तर त्यांना थोडंसं आधार पण द्यायला लागणार आहे. एक एक काठी पण मी ठेवली आहे तिथं, तर बघूया किती दिवसांमध्ये वेल येतात काय. आत्ता लावून मला ते 8 दिवस 8-9 दिवस झाले असतील, तर ते आता छान असे एवढे एवढे आलेत ते रोपं. हे बघा मस्त आलेत ना.
एकदम छान. आणि ह्याच्यामध्ये तण पण भरपूर उगवायला लागले लगेचच. पाऊस पडलाय त्यामुळे लगेच तण पण उगवायला लागले. आणि ज्यावेळी ह्याला दोडके किंवा भोपळे काय लागतील ना तर त्यावेळी मस्त वाटणार आहे आपल्या घरात छान असा टेरेसवरचा भाजीपाला. वाटाण्याचे रोपं ज्यावेळी उगवून येणार आहेत ना तर दुसऱ्या एका मी अजून वाटाणा छान असा लावणार आहे. बघूया थोडे दिवस गेल्यानंतर दुसरी बॅच लावूया असं म्हटलं. तर ह्यामधलं हे तण पण काढायचं आहे. मस्त आले तुम्हाला रोपं, कसली भारी. आणि हा आहे वाटाणा. वाटाण्याची झाडं कसली असतात हे अजून मला काय माहिती नाही आहे. बघूया हे आल्यानंतर समजेल. आत्ता हे एक आणि इथं एक दोन आलेत. बघू कशी येतात काय येतात.
मेथी चांगली धुवून चिरून घेतली आणि यामध्ये ना गव्हाचं, डाळीचं आणि ज्वारीचं अशी पिठं घातलेली आहेत. ज्वारीचं पीठ जास्त आहे आणि गव्हाचं चोथा आहे आणि थोडंसं अगदी एक चमचा एवढं डाळीचं पीठ घेतले. तसं तर कोंडाच घेतला आहे म्हणायला काही हरकत नाही आहे, म्हणजे दोन्ही पिठांमधला जास्त करून म्हणजे कोंड्याचे मुटकेच असं आपण म्हणू शकतो. आणि यामध्ये भरपूर अशी मेथी वापरलेली आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होत आहे. सायंकाळचं टायमिंग आहे, दिवा वगैरे देवापुढं लावून झाला आहे माझा आणि आता इथं कुकर लावला आहे मी भाताचा. मुटकेसुद्धा एका बाजूला मी वाफवायला ठेवलेत, कढई ठेवल्या, दुधावरची जाळी ठेवली आणि त्याच्यावरती मी थोडंसं तेल लावून हे मुटके ठेवलेत आणि वरून मस्त जाम असं झाकले. तर आता थोडंसं चेक करते, कारण मुटक्याची खालची साईज, खालची बाजू वर करायची, थोडंसं चेंज करायचं म्हणजे मुटके एकसारखे आणि छान मस्त असे शिजले जातात. तर मी थोडंसं चेक करून पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते. बघा इथं खूप छान असे हे मुटके तयार झालेत. सगळी बाजू पलटी करून घेते आणि नंतर अजून एक 4-5 मिनटं थोडीशी वाफ द्यायची. तसे तर मुटके शिजलेले आहेत, पण खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला वाफवून घ्यायचे, म्हणजे कुठलाही कच्चा वास किंवा कच्चटपणा राहत नाही.
आता लवकरच बेंदूर, नागपंचमी असे सण येत आहेत, ज्या सणांच्या दिवशी काही असे उकडलेले पदार्थ केले जातात. बेंद्राला असे मुटके, खिचडा आणि गव्हाची खीर केली जाते. काही ठिकाणी पुरणपोळ्यासुद्धा केल्या जातात. गरम फार व्हायला लागले, थोडंसं इकडं बाहेर जाऊया आणि तोपर्यंत अजून शिट्ट्या व्हायला वेळ आहे. म्हटलं तोपर्यंत चला तुमच्याबरोबर पण बोलूया छान असं. तर आज मस्त असे मेथीचे मुटके करायला घातलेत आणि कुकरची शिट्टी आता होईल, त्यामुळे तुम्हाला आवाज थोडासा येणार नाही. आणि अजून पण आमच्या इथं संध्याकाळ 8 वाजून 5 मिनटं झालेत तरीसुद्धा इथं ना भरपूर अशी म्हणजे फरशीची वगैरे कामं चालू आहेत, त्यामुळं फरशी कटिंग करताना इतका प्रचंड आवाज येतो, त्यामुळे मला बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरच करावा लागतो आहे. आणि अजूनसुद्धा तुम्हाला जर मी आता व्हिडिओ करताना आवाज येत असेल ना तर अजून पण मशीनचा आवाज चालू आहे. तर अशा पद्धतीनं. आणि टेरेसवरती मी 8-10 दिवस 10 दिवसापूर्वी मला वाटतं 10-12 दिवसापूर्वी ते बी टोकलेले आणि त्यानंतर गावी पण जाऊन आले आणि मग नंतर तुम्हाला दाखवले मी आत्ता छान अशी ती रोपं उगवून आल्यात. बघूया त्यामधले किती जगतील किती नाही माहीत नाही, कारण आता पावसाचा मारा म्हणा किंवा अजून एवढा जास्त पाऊस नाही आहे, तरी पण ज्या काही फळभाज्या लागणार आहेत किती लागतील काय हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बोलत बोलत 2 शिट्ट्या झाल्या आणि मुटकेसुद्धा छान असे तयार झालेले असणार आहे. अगदी पौष्टिक बघा, घरच्या सगळ्या साहित्यामध्ये तयार होणारे हे मस्त असे मुटके तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा खाऊ घाला. मुलांनासुद्धा ह्या रेसिपी किंवा हे पारंपरिक पदार्थ आहेत ते सगळे माहीत पाहिजेत. म्हणजे मुटके वगैरे जास्त करून घरामध्ये केले जात नाहीत बघा. तर मला कसं आता ते खाल्लेलं आहे लहानपणीपासून आणि केलेलं पण आहे, बघितलेलं आहे सगळ्या आई आजींचं वगैरे, त्यामुळे मला करता येतात. मग अशा काही भाज्या वगैरे असतील तर तेव्हा मी असं मुटके वगैरे करत असते. तर म्हटलं आज चला छान अशी ही रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करूया.
कुकरसुद्धा झाला, भात तयार झाला आहे आणि तुमच्याबरोबर बोलत बसले थोडा वेळ, तोपर्यंत मुटकेसुद्धा छान असे शिजलेत. आणि इथं मी थोडंसं चाकू किंवा चमचा टाकून बघायचा तर मस्त शिजलेत बघा हे एकदम छान असे. अगदी थोड्या वेळामध्ये तयार होणारा एकदम पारंपरिक असा मस्त पदार्थ तयार झाला आहे. तर आता इथं मला ना कांद्याचीआमटी करायची आहे. तर हा ऑप्शन कशासाठी आहे, जर भाजीला काही नसेल आपल्याकडं तर अशा पद्धतीची तुम्ही आमटी करू शकता. किंवा बघा इथं मी काय घेतले, 2 कांदे घेतलेत. चॉपर आहे माझ्याकडं असा, मला बारीक बारीक एकदम कांदे चिरायचे होते त्यामुळे चॉपर वापरला आहे मी. आत्ता गरम पाणी करायला ठेवलं इथं 2 वाटी आणि आता इथं पातेल्यामध्ये मी फोडणी देणार आहे. तर थोडंसं तेल घातलं आहे, अगदी 3-4 चमचे होईल एवढं, आणि मस्त झणझणीत अशी आमटी बनवायची आहे कांद्याची. तर तेल गरम झाल्यानंतर आपली रेग्युलरचीच फोडणी, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगाची पूड. ही तर अगदी म्हणजे रोजच्या जेवणामध्ये माझ्या हिंगाची पूड ही जास्त करून असतेच असते. तर चला आता फोडणी घालूया. जिरे मोहरीची मस्त अशी फोडणी घालायची, हिंगाचा वास तर अप्रतिम असा येतो. आणि भरपूर असा कांदा बारीक कट करून घेतला आहे. आज मी चॉपरमध्ये कट केला आहे आणि चॉपरला भरपूर असा कांदा लागतो, तर तो सगळा पुसून घालायचा कांदा आणि मस्त कांदा भाजून घ्यायचा. भाजते वेळी थोडंसं मीठ घालायचं किंवा जेवढं आपल्याला ह्या कालवणला मीठ लागणार आहे तेवढं टाकून मी घेतलं इथं. तर हे मीठ घातल्यानंतर कांदा छान असा परतून घ्यायचा.
तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गरम मसाला वगैरे सुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडं आता आपलं रेग्युलरचं लाल तिखट आहे, म्हणजे रोजची चटणी म्हणूया आपण, तर ती आणि जी काही मालवणी मसाला आहे तर त्यातलीसुद्धा मी थोडीशी घालणार आहे. त्यामुळं तर्री तर एकदम जबरदस्त अशी येते. कांदा भरपूर असा घातला आहे मी, कारण फक्त कांद्याचीआमटी बनवायची आहे, त्यामध्ये दुसरी कुठलीच भाजी घालणार नाही आहे. त्यामुळं भरपूर असा कांदा आहे, चांगला परतून घ्यायचा, रंग बदलेपर्यंत अगदी मऊ होण्यासाठी इथं मीठ मी जेवढं लागणार आहे ह्या आमटीसाठी तेवढं घातले. आणि आता हे छान असं परतून घेतलं जाईल आणि मस्त असं यामध्ये ते गरम पाणी उकळलेलं, गरमच पाणी घालायचं, त्याशिवाय छान असा कट येत नाही किंवा तरी येत नाही. आता भाजते वेळीच मी यामध्ये हळद घालणार आहे आणि बाकीचे कुठलेही मसाले नाही, म्हणजे गोडा मसाला ना गरम मसाला ना कुठला किचन किंग मसाला, काहीही नाही, फक्त घरचा मसाला आणि तो मालवणी मसाला एवढे दोनच घालणार आहे. आणि थोडासा गूळ वगैरे घातला तरी चालतो, पण मी आजच्या आमटीमध्ये बाकीचं काही घातलेलं नाही आहे. हे वाटण कशाचं केलं आहे ते पण सांगते तुम्हाला. खोबरं आणि लसूण, खोबरं, कढीपत्ता आणि हे भरपूर अशी कोथिंबीर, तर सगळंच ह्यामध्ये घातले आणि मस्त असं मिक्सरला फिरवून घेतले आणि हे पण यामध्ये घालायचं. आणि यानंतर सगळे मसाले जातील, छान असं तेल सुटेपर्यंत भाजायचे मसाल्याचे हे सगळं मिश्रण. आणि यानंतर गरम पाणी घातल्यानंतर मस्त अशी आमटी आपली 2-3 उकळ्या मारल्या की आमटी तयार होते. तर कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आज मी छान अशी पारंपरिक दोन रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्यात. कांदवणी म्हणू शकता आपण, आमच्या इकडे तर काही कांदवणी वगैरे म्हटलं जात नाही, म्हणजे सोलापूर भाग वगैरे आहे तर इकडं कांदवणी किंवा असं काहीतरी नाव आहे, पण आम्ही कांद्याचीआमटी असं म्हणतो. ज्यावेळी आपल्याकडं भाजीसाठी काही नसतं त्यावेळी हा एक मस्त पर्याय आहे. पटपट आणि पटकन, जास्त काही शिजवायला भिजवायला लागत नाही, पटकन होते ही आमटी. आणि माझ्याकडं हा कढीपत्तासुद्धा म्हणजे होता वाळलेला, तर तो चुरून पण मी टाकला आहे यामध्ये. मस्त अशा ह्या दोन रेसिपी, मुटक्याची रेसिपी तर अगदी अप्रतिम आहे. लहान मुलांना अगदी वयोवृद्ध असू देत, कुठल्याही वयोगटातील सगळ्या मुलांसाठी, लोकांसाठी, सगळ्यांसाठी ही अप्रतिम अशी रेसिपी आहे, पारंपरिक आहे. तर ह्या दोन रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि मी वरती टेरेसवरती जे काही बिया रुजवल्या होत्या तर त्यासुद्धा तुम्हाला दाखवल्या, त्याची छान अशी रोपं आलेली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की एक लाईक करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर, आणि कमेंट जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं हे जर सांगायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.